कर्ज कोणाला नेमकं माफ होते ते समिती ठरवणारच आहे. त्या समितीला आम्ही सुद्धा त्याच्यावर लक्ष घालून राहणार आहोत. आणि बाकीच्या सगळ्या दिव्यांगाच्या अंत्योदय योजना असेल, बार्टी असेल, जे काय असेल, पाच टक्क्याच्या निधीच्या संदर्भातला असेल, ग्रामपंचायत कर्मचाऱ्याचं आणि मत्स्य व्यवसायाचं. आता मत्स्य व्यवसायाची स्वातंत्र्य बैठक आणि ते अकरा मुद्दे होते, ते स्वातंत्र्य बैठक नितेशजी राणे यांनी घ्यायचं कबूल केलं. स्वतंत्र बैठक आमची दिव्यांग सो मंत्रालयासोबतही होईल आणि एक सहकार मंत्र्यासोबत होईल. सहकार मंत्र्याचं ऊसाच्या बाबतीत आम्ही स्वातंत्र्य, कारण आम्ही पाहतोय का जे रिकव्हरी काढल्या जातं त्याच्यात गफलत होते आणि काटेमारीमध्ये गफलत होते, ते होऊ नये. आणि बरेच कारखाने त्या ऊसाचे पैसे दोन दोन वर्ष देत नाही, त्या संदर्भात स्वतंत्र बैठक होणार आहे. आणि मग एकंदरीत ग्रामपंचायत कर्मचारी जी अट लावली होती का एवढे वसुली असली तरच तुम्हाला पूर्ण पगार भेटणार, एक तर चौदा हजार आणि त्याच्यातही अट. आता या ग्रामपंचायत कर्मचाऱ्यामध्ये काही सफाई कामगार आहे, कर्मचारी आहे, <clears throat> काही नळ पाणी देणारे कर्मचारी आहे, मग त्याला कशी अट लावताय? जो ग्रामपंचायत कर्मचारी वसुली करतो त्याला ते अट लागू करावी आणि त्या अटीमध्ये काही बदल करावा, ते पण मान्य केलेलं आहे. आता या एकंदरीत निर्णयामध्ये दिव्यांगाचं सहा हजार रुपयाचं मानधन, पेरणी ते कापणी, कारण हे निर्णय आता बैठकीत सगळं हाव म्हटलं पण कागदावर येईपर्यंत काही आमचं समाधान होत नाही. कागदावर आलं का मग मात्र आमचं समाधान होईल. जेथपर्यंत कागदावर ह्या योजना येत नाही, शासन निर्णय निघत नाही, तोपर्यंत आमच्या आंदोलनाची भूमिका मात्र ठाम राहणार आहे. सात जुलै ते चौदा जुलै आम्ही पदयात्रा काढणार. पंजाबराव देशमुखांच्या गावापासून तर साहेबराव पाटील यांच्या एकाच घरात पाच आत्महत्या झाल्या होत्या. म्हणजे एकोणीसशे शहाऐंशीची ही पहिली आत्महत्या जेव्हापासून आत्महत्येची नोंदी होणं सुरू झाल्या. आणि जर साहेबराव पाटलांनी जर लिहिलं नसतं तर कदाचित त्या आत्महत्येच्या नोंदी झाल्या नसत्या, कारण त्यांनी भज्यात विष टाकून सगळ्यांना मार मारलं होतं आणि त्याच्यासोबत ते सुद्धा मरण पावले होते. अतिशय वाईट अवस्था आहे. दारव्याची आत्ता झालेली आत्महत्या पोटावर ब्लेड मारून आत्महत्या केली, कारण पॉयझन प्यायला पण पैसे नव्हते, कारण बियाणं पहिली पेरणी चुकली आणि दुसऱ्या पेरणीला बियाणं नाही, शावकार अंगावर बसला आहे. अशा विचित्र अवस्थेमध्ये शेतकरी जगत असताना या संदर्भात आम्ही जिथपर्यंत ठोस उपाययोजना सरकार त्यांनी एक मिटिंग घेतली, त्याच्या बाबतीत आश्वासित केलं, हे जरी बरोबर असलं तरी जिथपर्यंत शासन निर्णय निघत नाही <clears throat> तोपर्यंत आम्ही मागं हटणार नाही. आमची भूमिका कायम राहील. शेतकऱ्यासोबत मजुरासोबत बेमानी होणार नाही. बच्चू कडू मेला तरी बेहत्तर, पण बेमानी मात्र होणार नाही, हे मात्र या निमित्तातून सांगतो.
तुम्ही तुम्ही लोकांना तुमच्या चेहऱ्यावरती हास्य होतं.
दुधाचे दर.
मॅरेथॉन बैठका झाल्या. तुम्ही या मुद्द्यांवरती अन्नत्याग आंदोलन केलं होतं, कर्जमाफी, शेतकरी कर्जमाफी, तो सुटेल असं वाटतंय का? समिती नेमणे हे करणं ते फार स्वस्त, त्याच्यातून निघत नाही.
समिती नेहमी आतापर्यंत मी आंदोलनातला पीएचडी झालेला विद्यार्थी आहे. मी एकशे ब्याऐंशी शासन निर्णय काढले दिव्यांगांचे
केस पण आणला
आणि साडेतीनशे गुन्हे दाखल झालेले आहे. सरकारकडून कसे निर्णय करून घ्यायचं याच्यात बच्चू कडू माहीर आहे. त्याच्यानं आमचं आंदोलन थांबलेलं नाही, आमचं आंदोलन राहणार आहे. जब तक कर्जमाफी की घोषणा नहीं तब तक हम हटेंगे नहीं.
कृषी मंत्री माणिकराव कोकाटेंचे वादग्रस्त वक्तव्य.
कर्जमाफी सरसकट असणार आहे का काय त्याच्याबाबत
कृषी मंत्री माणिकराव
आता सरसकट कर्जमाफी म्हणजे काय? तुम्ही कलेक्टरला कर्जमाफी द्यायची का, आमदाराला द्यायची का? ज्याचा प्लॉट, ज्याच्या शेतीवर येणे होत असेल आणि तो प्लॉट विकत असेल त्याला कर्जमाफी द्यायची आहे काय? तर या मताचं मी पण मान्य आहे का अशा लोकांना कर्जमाफी न देता ही कर्जमाफी गरिबापर्यंत, शेतकऱ्यापर्यंत जास्तीत जास्त सरसकट गरिबाची कर्जमाफी झाली पाहिजे, त्याच्याबद्दल आम्ही ठाम आहोत.
कृषी मंत्री माणिकराव कोकाटे वारंवार असंवेदनशील वक्तव्य करतायत शेतकऱ्यांसंदर्भात. आज त्यांची भेट झाली.
आता त्यांना खरंच माफी जर सर शेतकऱ्याला दिलासा द्यायचा असेल तर त्यांनी खूप चांगला सहभाग घेतला. बाहेर काय बोलले ते भाग अलग आहे, पण मीटिंगमध्ये त्यांनी मात्र चांगली बाजू घेतल्यानं आम्हाला दिसली. कांद्याच्या बाबतीत असेल त्यांनी चांगली बाजू मांडलेली आहे, त्यांनी कबूल केला आहे का आमचे गणेश निंबाळकर असेल त्यांनी जे प्रश्न मांडला आणि कांदा जेव्हा आपण पाहतो एफपीओ मार्फत खरेदी होते, पर किलो मागं चार चौदा रुपये आपण एफपीओला देतो आणि तो कांदा बाजार समितीत खरेदी झाला पाहिजे, बगर एजन्सीचा खरेदी झाला पाहिजे, याबाबत ते सुद्धा ठाम होते आणि हे झालं पाहिजे ह्या भूमिका त्यांच्या होत्या. त्यांनी याच्यानंतर असं वक्तव्य करू नये, ते केलं तर आम्ही अजून जिवंत आहे हे त्यांनी विसरू नये.
शेतीमालाच्या शेतीमालाच्या हमीभावावरती काय झालंय का? शेतीमालाच्या हमीभावावरती काही ठरलंय?
हमी भावाच्या म्हणजे एकूण शेतीमालाच्या एकूण हमी भावाच्या वीस टक्के अनुदान ते देणार होते. त्या संदर्भात सुद्धा त्यांनी आता कृषी मूल्य आयोग राज्याचा आहे, त्या संदर्भात त्यांची एक पूर्ण टिप्पणी येईल कशा पद्धतीनं द्यायचं. हमी भाव जर आपण किती खरेदी केली एकूण, म्हणजे आपण पाहतोय का सोयाबीन जर वीस टक्के खरेदी केली, राहिलेले चाळीस टक्के साठ टक्के खरेदी झाली नसेल त्याच्यासाठी आपण काय केलं पाहिजे. आता हा थोडा गुंतागुंतीचा विषय आहे, पण त्याच्यावर एक निर्णय होणं फार गरजेचं आहे. त्यांनी असं म्हटलं होतं का एमएसपीच्या म्हणजे हमी भावाच्या वीस टक्के अनुदान आम्ही देऊ. आता ते धानाले दिलं पण ते कमी दिलं, आता ते इतर पिकाले दिल्या गेलं पाहिजे, त्याच्यासाठी आम्ही ठाम आहोत.